हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि सगळ्यांचाच प्रश्न असा असतो की मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची पूजा कशी केली जाते. तर चला मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीची पूजा कशी करायची, पूजेसाठी काय काय साहित्य लागते आणि सगळ्यात अगोदर क कुठल्या देवाची पूजा केली जाते व त्याचा उपवास वगैरे बाकी सर्व गोष्टी कशा केल्या जातात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण सगळ्यांनी हे देवीचं व्रत नक्कीच केलं पाहिजे. त्यांनी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव राहते आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये अतिशय आनंदही आनंद येतो. तर असं काहीसं ह्या व्रताचं फळ आहे आणि प्रत्येकाने हे मनातून व्रत नक्कीच केलं पाहिजे. मला तर ही पूजा करायला खूप आवडते आणि मी दरवर्षी अगदी म मनापासून या देवीची पूजा आणि व्रत करते. तर चला मग तुम्हीही जर पहिल्यांदा करत असाल किंवा काही गोष्टी तुम्हालाही माहीत नसतील तर आपण आजच्या ब्लॉगमध्ये पाहूयात की ही पूजा कशी करायची आणि हे देवीचं व्रत कसं करायचं. सगळ्यात अगोदर आपण पूजेला लागणारे साहित्य पाहूयात. तर पूजेसाठी आपल्याला घ्यायचे आहेत पाच प्रकारची फळे, नागिनीचे पानं, परत वस्त्रमाळ घ्यायची आहे कापसाची, तांदूळ घ्यायचे आहेत, कापूर, सुपारी आणि फुलांचा हार घ्यायचा आहे, थोडीशी फुले घ्यायची आहेत, वाचण्यासाठी देवीची कहाणीची पोथी घ्यायची आहे, परत धूप घ्यायचा, वस्त्र करून घ्यायचे, आंब्याचे पानं घ्यायचे आहेत, विड्याची पानं घ्यायचे, हळदी कुंकुम, देवीचं मुकुट, अशा काहीशा गोष्टी आपल्याला पूजा करण्यासाठी घ्यायच्या आहेत. नंतर आपण तिथली जागा स्वच्छ झाडून व पुसून घेऊयात आणि आपण घेऊयात एक छोटासा पाट. आता आपण त्या पाटावर अंथरण्यासाठी एक वस्त्र घेऊयात. ते वस्त्रही स्वच्छ असलं पाहिजे. कुठल्याही कलरचं आपण वस्त्र घेऊ शकतात. जर आपल्याला हवं असेल तर आपण पिवळ्या रंगाचं वस्त्रही या पाटावर अंथरू शकतो. तर अशा पद्धतीने ते पाट आपल्याला जिथे पूजा मांडायची तिथे आपण स्थानापन्न करून घेऊयात किंवा ठेवून घेऊयात. नंतर आपल्याला काही सजावट करायची असेल किंवा आपल्याकडं काही डे डेकोरेटिव्ह पीस असतील तर ते आपण तिथे नक्कीच लावून घेऊ शकतो. आपण जितकं मनाभावातून आणि आपल्या पूजेला छान असं करून घेऊ तितकं आपल्या घरात व आपल्या मनाला शांती आणि समाधान वाटतं. तसंच मलाही ही पूजा करण्यासाठी अतिशय मनातून उल्हास येतो आणि मी माझ्या देवी आईसाठी काय काय करेल असं वाटतं. सगळ्यात अगोदर आपण पाट ठेवला आणि पाटावर स्वच्छ असं एक वस्त्र अंथरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर बाकी देवीची वगैरे. कुठल्याही गोष्टीचं शुभ कार्य करायचं असेल तर आपण अगोदर बाप्पांचीच पूजा करतो. तसंच आजही पूजा करायच्या अगोदर आपल्याला बाप्पाचीच पूजा करायची आहे. आपण त्या वस्त्राच्या एका कोपऱ्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावर हळदी कुंकूम टाकून घेऊयात आणि नंतर तेथे गणपती बाप्पांना स्थानापन्न करून घेऊयात. आता आपल्याला गणपती बाप्पांनाही हळदी कुंकूम वाहून घ्यायचे आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा असा काहीसा मंत्र म्हणून श्री गणेशाय नमः म्हणून आपण देवाला फूल वाहून घेऊयात. लाल फूल असेल तर अगदी चांगलं, पण नसेल तर आपण कुठलंही झेंडूचं वगैरे फूल नक्कीच वाहू शकतो. नंतर त्याच पाटाच्या दुसऱ्या कोपऱ्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ काढून आपण त्या तांदळाने फूल काढल्यासारखं करून घेऊयात. आता आपण तिथेही हळदी कुंकूम वाहून घेऊयात. हळदी कुंकूम वाहून घ्यायचं किंवा स्वस्तिक काढून घेतला तरी चालतो. आता आपण देवाच्या तांब्यामध्ये पाणी भरून घेऊयात आणि पाण्याला हळदी कुंकूम, सुपारी, एक रुपयाचं नाणं, अक्षदा, फूल एवढ्या गोष्टी आपल्याला पाण्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर घट बांधण्यासाठी कधीही आपण त्यामध्ये एवढ्या वस्तू टाकायच्या. कधीही घट बांधायचा असेल तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की पाण्यामध्ये काय टाकायचं, तर हळदी कुंकूम, सुपारी, एक रुपयाचं नाणं, फूल आणि अक्षदा पाच वस्तू टाकून आपल्याला घट बांधायचा असतो. घट बांधता वेळेस आपल्याला कधीही तांब्यावर अशा पद्धतीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आणि स्वस्तिकच्या बाजूनी इकडून दोन आणि तिकडनं दोन अशा रेषा देऊन घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला तांब्यावर स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. आता आपण त्या कलशाला सजवून घेऊयात. आपण कलशामध्ये नारळ आणि विड्याची किंवा आपण आंब्याची पाने ठेवूनही कलश सजवू शकतो. आपल्या मनाने आपल्याकडे जी पाने आहेत आहेत किंवा जी अवेलेबल आहेत त्या पानांनी आपण कलशाला सजवून घेऊया. म्हणजेच कलशामध्ये आपण आता आंब्याची पानं ठेवून त्यावर नारळ ठेवून घेऊयात. माझ्याकडे विड्याचेही होते पण मला आंब्याचेच पानं ठेवायचे होते कारण माझ्याकडे दोन्ही अवेलेबल होते. आंब्याचे पानं ठेवून त्यावर नारळ स्थानापन्न करून अशा पद्धतीने आपल्याला पूजा बांधून घ्यायची आहे. जर आपल्याकडं देवीचं मुकुट नसेल तर आपण फोटो ठेवूनही देवीची पूजा करू शकतो, पण माझ्याकडे मुकुट होतं त्यामुळे मी अशी पूजा मांडायचं ठरवलं. आता आपण त्या मा नारळाला व्यवस्थित मुकुट बांधून घेऊयात. मुकुट छान बांधून झाला की आता आपल्याला देवीचं वस्त्र परिधान करून घ्यायचे आहे. हे वस्त्र मी अगोदरच घेतलेले होते.
ते व्यवस्थित वस्त्र तांब्याला बांधून घ्यायचे आणि मुकुटही व्यवस्थित करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकतात अजून पूजा कंप्लीट व्हायचीच आहे आणि देवीला किती मस्त असं रूप आलेलं आहे. तर अशा पद्धतीने काहीसं आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे किंवा देवीचं हे स्थानापन्न करून घ्यायचं आहे. आपण आपल्याकडं असेल तर मुकुट आणि फोटो दोन्हीचीही पूजा करू शकतो. आता आपण जे हार बनवला होता ते हार देवीला अर्पण करून घेऊयात. नंतर देवीची ओढणी त्यावर ठेवून घेऊयात. तर अशा प्रकारे काहीसं आपली देवी आईची पूजा झालेली आहे. आता आपण तिथे फोटो वगैरे ठेवून फोटोचीही पूजा करून घ्यायची आहे. परत कुठलीही पूजा करायची म्हटलं की देवाला वस्त्रमाळ नक्कीच करायला पाहिजे. वस्त्रमाळाशिवाय पूजा अपूर्ण आहे. मी कुठलीही पूजा करायची असेल तर अगोदर कापसाची वस्त्रमाळ नक्कीच करते. देवीला वस्त्रमाळ अर्पण करून आपण देवीला कुंकू लावून आपल्या डोक्यालाही कुंकू लावून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात अशी जवळपास माझी पूजा झालेली आहे. अगदी पूर्णही नाही पण जवळपास झालेली आहे. नंतर मी थोडंफार देवीची ओढणी वगैरे व्यवस्थित बसवून बाकी गोष्टीची पूजा करायला घेते. तर तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने छान असं आपल्याला देवीला सजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला देवीच्या फोटोची पूजा करून घ्यायची आहे आणि बाकी साहित्य तिथं ठेवायचे आहेत, जसं की विड्याची पानं. विड्याच्या पानावर बरेच जण एक एक फळ ठेवतात, पण माझा पाट छोटा असल्यामुळे मला ते ॲडजस्ट होत नव्हतं. मी तसं पाच पानं तिथं ठेवली, पण तिथे पूर्ण बसत नसल्यामुळे काही पानांवर मी दुसरे फळं ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपल्याला ही नागिनीची पाने तिथे ठेवायची आहेत. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं, जर तुमच्याकडं मूर्ती नसेल किंवा मुकुट नसेल तर तुम्ही फक्त फोटोची पूजा केली तरीही चालते, पण माझ्याकडं अवेलेबल होती म्हणून मी मुकुट प्लस देवीच्या फोटो दोन्हीचीही पूजा करते. तर आपण काही डेकोरेटिव्ह करायचं म्हटलं की ते ॲडजस्ट होत नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं त्याला दूर दूर लावून घेतलं आणि नंतर फोटोला तिथे स्थापन केलं. आता आपण फोटोला हळदी कुंकू वाहूयात आणि फुलांचा केलेला हार घालून घेऊयात व वस्त्रमाळही घालून घेऊयात. तर अशा प्रकारे काहीशी आपल्याला फोटोचीही पूजा करून घ्यायची आहे. फोटोची पूजा करून झाली की आपण एक एक करून पूर्ण फुले तिथे ठेवून घेऊयात. फोटोलाही छान असं फूल वाहून घ्यायचं आहे आणि आपण बनवलेला फुलांचा हार फोटोला घालून घ्यायचा आहे. तर अशी काहीशी महालक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. असं नाही की आपल्याकडं फोटो आहे आणि मुकुट आहे तर आपण एकाचीच करू, आपण दोन्हीचीही पूजा नक्कीच करू शकतो किंवा दोन्हीपैकी काहीतरी एक असेल तर एकाचीही पूजा आपण करू शकतो. नंतर आपण कापसाची वस्त्रमाळ देवीला अर्पण करून घेऊयात.
तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीने मी जसं की तुम्हाला अगोदरही म्हणलं, ह्या वस्त्रमाळीशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण आहे. गणपतीला पण गणेश चतुर्थी असो या कुठलीही पूजा असो, आपण ही कापसाची वस्त्रमाळ नक्कीच केली पाहिजे. आता आपण देवीला फूल वाहून घेऊयात. फुलं वगैरे व्यवस्थित वाहून झाली की आता आपण फळं व्यवस्थित वाहून घेऊयात. आपल्या पाटावर जिथे जागा आहे त्या ठिकाणी आपण फळं ठेवू शकतो. असं नाही की विड्याच्या पानावरच फळं ठेवावे. सर्व फळं वगैरे ठेवून छान असं आता आपण निरंजन लावून घेऊया. निरंजन नसेल तर मोठी समई तर आपल्या सगळ्यांकडे असतेच. समईमध्ये तेल टाकून त्यामध्ये आपण वाती भिजवून छान असं समई लावून घेऊयात. समईलाही हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे आपल्याला. शक्य झालं तर आपण सगळ्यात अगोदर समईची पूजा करून समई लावून घेतली तरी चालते, पण समई जर आपण समोर लावली तर पूजा करता वेळेस आपला हात वगैरे लागायची भीती असते, त्यामुळे शक्यतो आपण शेवटी लावली तरी चालते. तर अशा पद्धतीने काहीशी आपल्याला सुंदर असं देवीची पूजा मांडून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे माझा पाट छोटा असल्यामुळे मला बऱ्याचशा गोष्टी ॲडजस्ट करायला थोडंसं अवघड जात आहे, पण काही इश्यू नाही. तुमच्याकडे मोठा चौरंग वगैरे असेल तर तुम्ही त्यावर पूजा नक्कीच मांडू शकतात. तर अशा प्रकारे देवीची छान अशी आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. आणि आता राहिलं आहे आपलं महत्त्वाचं काम, ते म्हणजे सुंदर अशी रांगोळी. आता आपण समई लावून घेऊयात, देवीला वस्त्र वाहून घेऊयात. माळ तर आपण घातलेलीच आहे, असेच देवीला कापसाचे वस्त्र वाहिले जातात, ते वस्त्र वाहून घेऊया. आणि सुंदर अशी समई लावल्याच्या नंतर रांगोळी काढून घेऊयात. तर एवढं असं सोपं असतं. आणि आता राहिली गोष्ट उद्यापनाची, तर तेही मी तुमच्यासोबत समोर शेअर करणारच आहे. आता आणखी दोन नागिनीचे पाने घेऊया आणि त्या नागिनीच्या पानावर खारी, खोबऱ्याची वाटी, बदाम, सुपारी आणि हळकुंड ह्या सर्व गोष्टी ठेवून त्याला हळदी कुंकुम लावून घेऊयात. ही ही फळे आपल्याला ह्या पूजेला ठेवायची आहे. त्यावर थोडंसं अक्षदाही टाकून आपण त्याची छान अशी पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर देवीला हळदी कुंकुम अक्षदा वाहून नमस्कार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकतात अगदी सोपी आहे. आणि नंतर आपण पोथी तिथे ठेवून घेऊयात. ही पोथी आपल्याला रात्री उपवास सोडायच्या अगोदर वाचायची असती किंवा आता वाचली तरीही चालते. यामध्ये वैभवलक्ष्मी व्रतात कसं करायचं हे सर्व दिलेलं असतं आणि व्रताचं फळ वगैरे हे सर्व गोष्टी या पोथीमध्ये ठेवलेल्या असतात. आपण उपवास पकडल्याच्या नंतर ही पोथी वाचावी, जर आपल्याला शक्य झाले नसेल तर ऐकावी जरूर.
तर अशा पद्धतीने काहीशी मार्गशीर्ष महिन्यातली देवीची पूजा करायची असते, तुम्ही पाहू शकतात. पूजा तर आपली पूर्ण आता मांडून झालेली आहे. थोडंसं हे डेकोरेशनचं माझं साईडला वेगळंच दिसत होतं, त्यामुळे मी त्याला ॲडजस्ट केलं आणि आता छान असा दिवा लावून घेतला, कारण माझी बऱ्यापैकी आता पूजा मांडून झालेली आहे, त्यामुळे मला समय अडथळा येणार नाही. तर आता माझं राहिलं होतं फक्त रांगोळी काढायचं. तर म्हटलं चला आता छान अशी सोपी देवी आईसमोर रांगोळी काढून घेऊयात. तर अशी काहीशी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची पूजा करायची असते. आणि आता आपला येणारा आहे तो म्हणजे अठरा डिसेंबरचा मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. तर त्या लास्टच्या गुरुवारी आपल्याला करायचं असतं उद्यापन. तर नेमकं उद्यापन म्हणजे काय, तर त्यात वेगळं असं काही नाही, मी जसं सांगितलं याच पद्धतीनं तुम्हाला पूजा मांडायची असते. आणि यात वेगळं असं म्हणजे आपल्याला या दिवशी घरी सुवासिनी बोलवायच्या असतात, पाच किंवा सात किंवा आपल्याला जेवढ्या अवेलेबल होतील इतक्या सुवासिनी आपल्याला बोलून त्यांना हळदी कुंकुम, एक फळ आणि आपल्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार आपल्याला जी हे कहाणीचं पुस्तक आहे ते एक पुस्तक किंवा पोथी आपल्याला त्या सुवासिनींना द्यायची असते, जेवढ्या सुवासिनी आपण बोलवतील तेवढ्या जणींना. तर असं काहीसं उद्यापन करायचं असतं आणि तेवढ्या सुवासिनींना प्रसादासाठी आपल्याला बनवायची असती शेवयाची खीर किंवा तांदळाची खीर किंवा तुम्ही शिराही बनवू शकतात. तर असं काहीसं उद्यापनाचं असतं. तर आता काही बायकांचा प्रश्न असा असतो की त्या बायकांना लेडीज भेटत नाहीत, म्हणजे की सवाष्णी भेटत नाहीत. जसं की आपण एखाद्या आउटसाईड राहतो किंवा अपार्टमेंटमध्ये अशा ठिकाणी राहतो, तर काही काही ठिकाणी आपल्याला बायका अवेलेबल होऊ शकत नाहीत. तर अशा ठिकाणी आपण घरच्या घरीही उद्यापन करू शकतो. छान असं देवी आईसाठी प्रसादासाठी खीर वगैरे बनवायची आणि देवींना आपण जशी पूजा करतो त्या त्यानुसार पूजा करून नमस्कार करायचा. जर आपल्याकडून झालं तर आपण कुठल्या मंदिरात वगैरे जाऊन तिथेही ओटी वगैरे देऊ शकतो किंवा देवीच्या मंदिरात जाऊन. आणि जर नाहीच झालं शक्य तर आपण नेहमीप्रमाणे पूजा करून नमस्कार करून आपण देवीचं हे उद्यापन संपूर्ण नक्कीच करू शकतो. असं नाही की आपल्याला लेडीज अवेलेबलच होतील आणि सुवासिनी भेटतीलच, काही काही ठिकाणी भेटू शकत नाही, त्यामुळे आपण अशा पद्धती तर मग उद्यापन म्हणजे काही वेगळं नसून अशा पद्धतीने आपण उद्यापन करू शकतो. प्रत्येकाला असं वाटतं उद्यापन करायचं म्हणजे काय करायचं, पण जर तुमच्या कॉलनीमध्ये वगैरे लेडीज असतील, बायका सुवासिनी, तर आपण त्या सुवासिनी बोलवून मस्त त्यांची ओटी वगैरे भरून त्यांना फळ प्रसाद वगैरे देऊन छान असं आपण त्यांना हळदी कुंकुम करू शकतो. तर अशा पद्धतीने व यालाच उद्यापन असं म्हणतात. तर प्रत्येकाने उद उद्याचा म्हणजे अठरा डिसेंबरचा चौथा गुरुवार म्हणजेच शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन नक्कीच करावे. तर अशी काहीशी माझी रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. किचनमध्ये मी पूजा मांडल्यामुळे विंडोतून हवा येते, तर दिवा शांत झाला होता म्हणून परत दिवा लावून घेतला आणि नंतर राहिलेली रांगोळी मी कंटिन्युअसली काढायला घेतली. तर अशी होती माझी काहीशी पूजा. तर कशी वाटली माझी पूजा कमेंट करून नक्की सांगा. पूजा आणि पूर्ण ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. त्यामध्ये तुम्हाला आणखी असेच महत्त्वाचे काही व्हिडिओ आणि काही गोष्टींची माहिती मिळेल व तुम्हालाही काही गोष्टी माहीत नसतील तर तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. मी बरेचसे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की एकदा चेक करा. पुन्हा भेटूयात आपण आणखी अशाच नवनवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. आता आपण रांगोळी वगैरे काढून देवीची छान अशी आरती करूयात, पोथी वाचून घेऊयात आणि देवीला छान असा नैवेद्य दाखवून घेऊयात आणि आपल्या घरांच्या घरातील सर्वांच्या निरोगी आयुष्यासाठी व सुखसमृद्धीसाठी देवी आईला प्रार्थना करूयात. जर तुम्ही मध्येच हे गुरुवारचे व्रत करून सोडले असतील तर तुम्ही नंतर तुमची अडचण किंवा काही अडथळे, काही काही बायका डिलिव्हरीमध्ये हे व्रत सोडतात, तर नंतर तुमची डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही हे व्रत नक्कीच कंटिन्युअसली करू शकतात. आणि माझा तर असा सल्ला आहे की प्रत्येक लेडीजने हे व्रत केलं पाहिजे. तुम्ही इमॅजिन करू शकतात किंवा तुम्ही फील पण करू शकतात की आपण जर ही पूजा आपल्या घरात मांडली तर अतिशय प्रसन्न असं आपल्याला स्वतःलाही वाटतं आणि घरातही एकदम आनंदाचं वातावरण राहतं. त्यामुळे प्रत्येकाने ही पूजा आपल्या घरात मांडावी. प्रत्येक आणि जास्त तुम्हाला माहिती हवी असेल तर त्या पोथीमध्ये पूर्ण दिलेलं आहे. अक्षरशः तुम्ही कोणाकडे जाऊनही ती पोथी ऐकली तर बऱ्यापैकी तुमच्यात चेंजेस होतील आणि तुम्हालाही हा उपवास करावा असं वाटेल आणि नक्कीच सगळ्यांनी करावं. या उपवासाचे बरेचसे आपल्याला फळ मिळते आणि तसेच तुमच्या सर्वांच्या पण फॅमिलीवर देवी आईची कृपा असावी आणि सगळ्यांच्या निरोगी आयुष्यासाठी आपण देवींना प्रार्थना करूया आणि नमस्कार करून दिवा आरती वगैरे करून आपण आपली पूजा समाप्त करूयात. पुन्हा भेटूया आणखी नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.